CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
Motorcycle चोरी करणारे दोघे चोरटे कवठेमहांकाळ पोलिसांनी जेरबंद केले. त्यांच्याकडून 11 टू व्हीलरसह 2,20,000 किमतीचा मुद्देमाल जप्त केला. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार कोकळे गावात मोटरसायकल चोरी करणारे इसम अग्रण धुळगाव यात्रेत येत आहेत अशी बातमी मिळाल्यानं डीबी पथकातील पोलीस अंमलदार अग्रण धुळगाव यात्रेत पेट्रोलिंग करत असता दोन संशयित इसम रांजणीकडून मोटरसायकलवरून अग्रण धुळगावकडे येत असता दिसून आले. त्यांना थांबवून विचारपूस केली असता त्यांनी सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिली. अधिक विचारपूस केली असता त्यांनी मोटरसायकल चोरून आणल्याचं कबूल केले. त्यानंतर त्यांना ताब्यात घेत अटक केल्यानंतर त्यांनी पुन्हा आणखीन काही मोटरसायकली चोरी केल्याचं सांगत नमूद आरोपींकडे पोलीस कस्टडीत तपास केला असता एकूण 11 वेगवेगळ्या कंपनीच्या टू व्हीलर मोटरसायकल असा एकूण 2,20,000 किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. अधिक तपास पोलीस करत आहेत. CK Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठेमहांकाळ.
कोकळे गावामध्ये मोटरसायकलची चोरी झाली होती. त्या चोरीमधील इसम अग्रज धुळगावच्या यात्रेमध्ये येणार आहे अशी खास गोपनीय बातमीदाराबाबत बातमी आली होती. त्या बातमीदाराच्या अनुषंगाने आमचे DB staff आणि आम्ही सापळा लावून थांबलो असता एक इसम मोटरसायकल घेऊन येत असल्याचे दिसले. सदर मोटरसायकलवर दोन इसम होते. त्यांना थांबवून त्यांच्याकडे विचारपूस केली असता ते उडवाउडवीची उत्तर देऊ लागले. त्यांच्याकडे पोलीस स्टेशनला आणून सखोल चौकशी केली असता त्यांनी कोकळे या गावी मोटरसायकल चोरल्याचे कबूल केले. त्यांना पोलीस ठाण्यामध्ये आणून अधिक तपास केला असता त्यांच्याकडून 11 मोटरसायकल हस्तगत करण्यात आलेले असून 11 ठिकाणी त्यांनी चोरी केल्याचे कबूल केले आहे. त्यांची नावे राहुल पोपट कदम आणि अमित राम कदम, राहणार कोकळे असे आहेत.